गुप्तपणे लावा मिठाचा असा एक दिवा जो श्रीमंत तुमच्या पायाशी आणेल, श्रीमंती तुमच्या पायाशी आणेल. पैसा खेचणार हा दिवा तुम्हाला करोडपती बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. तुमच्या घरात नशिबाचे दारे उघडणारा एक असा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडते ते ऐकून तुमचा विश्वास थांबेल. पैसा येणे, समृद्धी मिळणे, वाद मिटणे हे सगळे एक मिठाच्या दिव्यामुळे शक्य होते. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळा, कोणत्या दिशेला आणि कोणते मंत्र म्हणायचा, आज आपण हा उलगडणार आहेत. श्रावण महिन्यातील एक गुप्त अद्भुत सिद्ध उपाय जो तुमचे नशीबच बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर हा हवा असा वाटत असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मिठाचा दिवा म्हणजे काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सदैव शुद्ध सैंधव वापरून तयार केलेला दिवा. ज्योत, कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याचा शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारची ऊर्जेचा स्रोत असतो. हजारो वर्षांपासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर श्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आले आहेत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा आहे. फक्त श्रावण महिन्यात याचा प्रभाव प्रचंड असतो. श्रावण महिना म्हणजे दिव्याचे उत्सर्जन कालखंड. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यातील वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा? संपूर्ण कृती. साहित्य: शुद्ध सैंधव मीठ 1 वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा, तूप, शुद्ध तेल किंवा देशी गाईचे तूप, कापूस, कापूर, एक लहान चमचा गोमूत्र. दिवा तयार करण्याची पद्धत: एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवा. त्यात थोडेसे तूप टाका.
जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळेच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी. पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडून घरात येते. दिवा लावताना कोणत्या दिशेला आणि कोणत्या वेळेला लावावा? सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी 6 ते 7:30 या दरम्यान हे दिवे लावावेत. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हा दिवा लावावा. देवघरातील किंवा घराच्या मुख्य दाराजवळ आतल्या बाजूला दिवा लावताना म्हणावे हा मंत्र. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. ओम श्री ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम नमः शिवाय धनदाय नमः. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवतो? घरातील दारिद्र्य दूर होते. पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो. कामधंद्यात यश येऊ लागते. नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते. लक्ष्मी स्थिर होते. मन शांत होते. घरात वादविवाद मिटतात. अचानक धनलाभाचे संकेत मिळतात. कर्ज उतरवण्याची सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि समाधान येऊ लागते. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू लागतात. गुप्त संकेत हे लक्षात ठेवा. दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागलीय. कोणत्या 5 चूक करू नका? मिठाच्या दिव्यात साधे मीठ वापरू नका. फक्त सैंधव मीठ वापरावे. दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये लावू नका. दिवा लावताना चपला पायात असू नयेत. स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये. दिवा लावून त्याच्या जागी बसून मोबाईल, टीव्ही पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम सत्यकथा.
एका गृहिणीची गोष्ट. ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटण्याचा. एक वृद्ध साधू तिने हा उपाय सांगितला. तिने श्रावणातील प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली आणि 3 आठवड्यात तिचे प्रमोशन झाले. घरातील कर्ज मिटले आणि घरात शांतता आली. हे सगळे घडले फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कोणासाठी नाहीत? जे श्रद्धाहीन आहेत, जे गोंधळ, मस्ती किंवा आजतकपणे करता उपाय करतात. जे केवळ हौस म्हणून हे करत असतील त्यांना काही लाभ मिळणार नाही. विशेष दिवशी विशेष फळ. जर श्रावणी सोमवारी हा पौर्णिमेच्या आसपास जर आला असेल तर त्या दिवशी मिठाचा दिवा लावल्याने 7 पिढ्याचे पुण्य मिळते. आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करूनही प्रगती करत नाही, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेले नसतात. आज आपण पाहिले की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचे नशीबच बदलू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे आयुष्य बदलेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण याबद्दल फक्त आपल्या कुटुंबाच्या प्रगतीच असते. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.